आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
शिक्षक नसल्यामुळं शिक्षणाचं वाटोळं होत असल्यानं जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बाभळगाव येथील विद्यार्थी आणि शालेय व्यवस्थापन समितीनं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर ठिय्या देत आज शाळा भरवली. शिक्षकांची रिक्त पदं भरण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना यावेळी निवेदन देण्यात आलंय. बाभळगाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत पहिली ते सातवीपर्यंत वर्ग आहेत. पटसंख्येवर जवळपास तीनशे दहा विद्यार्थी आहेत, तर या ठिकाणी केवळ पाचच शिक्षक कार्यरत आहेत. प्राथमिक शिक्षकांचे चार आणि पदवीधर शिक्षकांचे दोन असे एकूण सहा पदं रिक्त आहेत. याबाबत यापूर्वी जिल्हा परिषदेकडे वारंवार अर्ज करण्यात आले, तसंच ग्रामपंचायतीनं याबाबतचा ठराव देखील घेतला, मात्र त्यावर कारवाई न झाल्यानं आज विद्यार्थ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या दालनासमोर आपली शाळा भरवली. प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर सुरेखा हरकळ, ज्ञानोबा रणेर, मंचक हरकळ, अंकुश गिराम, सविता लहाडे, मीना मनेरे आदींसह गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी शहरातील बसस्थानक ते नीरज हॉटेल या परिसरात असलेल्या नाल्यावर सुरक्षा उपाययोजना कराव्यात, तसंच प्रभाग क्रमांक बारा मधील अंतर्गत मुख्य रस्त्याचं काम तात्काळ सुरू करण्यात यावं अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर शिवसेना उपजिल्हा प्रमुख माणिक पोंडे, शेख शब्बीर, अर्जुन गवळी, शिवाजी कचवे, अशोक गिराम, शेख अजीज, रामा कुलथे, अमोल ढगे, एम डी चव्हाण, चंद्रकांत एबितवार, दिगंबर सूर्यवंशी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
बारा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परभणी शहराअंतर्गत असणाऱ्या प्रभाग क्रमांक बारा या भागात Shantiniketan colony, MHADA colony, Krishinagar, Panchavati Nagar, Babar colony या परिसरात जोडणारे दोन मुख्य रस्ते आहेत. त्यातला एक मुख्य रस्ता आहे शांतिनिकेतन कॉलनी ते म्हाडा कॉलनी. हा कोट हा रस्ता टेंडर झालं होतं, पण त्याचं अजूनही काम सुरू झालेलं नाही. याबद्दल त्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं, पण तेही काम अजून सुरू झालं नाही. आम्ही ज्यावेळेस रस्ता रोको आंदोलन केला त्यावेळेस महानगरपालिका प्रशासनाने त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं की आम्ही लगेच या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू करून देऊ. आम्ही त्यांना या ठिकाणी सज्जड असा इशारा दिला आहे. या भागातील लोकांना चालण्यासाठी प्रचंड त्रास होत आहे. जर आपण लवकरात लवकर या ठिकाणी रस्त्याची बांधणी केली नाही, शांतिनिकेतन कॉलनी ते म्हाडा कॉलनी आणि ते समोर बाबर कॉलनी जोडणारा रस्ता, परसावत नगर ते कृषीनगर हे दोन मुख्य रस्ते तरी किमान आपण तात्काळ करून द्यावे, अन्यथा शिवसेनेच्या वतीने कुणालाही इंटिमेशन आम्ही देणार नाही. आता प्रशासनाला आम्ही या ठिकाणी गाढव मोर्चा काढू, हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी नागरिकांनो हा शिवसेनेच्या वतीने प्रशासनाला या ठिकाणी सज्जड इशारा.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
महावितरणच्या कारभाराच्या निषेधार्थ माजी नगरसेवक सुशील कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये आज अठ्ठावीस जून रोजी धरणा आंदोलन करण्यात आलं. शहरातल्या रोहित्रांच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष होत असल्यानं वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण वाढलंय. यासह अन्य मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी नियमित अधिकारी देण्यात यावा, रोहित्राची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी, फीडरवर ट्रिप अलार्म बसवावा, वाकलेले खांब बदलण्यात यावेत आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. या आंदोलनात सुशील कांबळे, वहीद पटेल, शेख रफिक, बादल, रहिमुद्दीन अन्सारी, हरिभाई कांबळे, सुशील निसर्गन, वत्सला गायकवाड आदींसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आरक्षणावरून निर्माण झालेला मराठा आणि ओबीसी वादाचे पडसाद आता ग्रामीण भागात देखील उमटू लागले आहेत. काल सत्तावीस जून रोजी रात्री दहाच्या सुमाराला पाथरी तालुक्याच्या वाघाळा या गावचा शेख दगडू शेख नायाब हा युवक नवीन शेती मशागतीचे यंत्र नारायणगावच्या ग्राहकाला देऊन परत येत असताना भगवानगड ते पाडळशिंगी दरम्यान नगर हायवेवर काही अज्ञात समाजकंटकांनी गाडी थांबवून आणि त्याला आडनाव विचारलं आणि युवकानं आडनाव शेख सांगताच त्या अज्ञात समाजकंटकांनी शेख यांची गाडी पिकअप क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए जी ब्याऐंशी पंच्याहत्तर यावर हल्ला केला व त्याचे काचाची तोडफोड केली. त्याचबरोबर शिवीगाळ देखील केली आहे. बीड जिल्ह्यातील मराठा ओबीसी वादामुळे परिस्थिती आता बिकट झालेली असून त्याचा परिणाम म्हणून शेख दगडू यांच्यावर हल्ला करण्यात आला आहे. ही परिस्थिती महाराष्ट्रासाठी चांगली नाही. त्यामुळं एक दोन नाही तर तीन समाजामध्ये तेढ आणि द्वेष निर्माण होऊन परिस्थिती बिघडू शकते. प्रशासनानं मराठा ओबीसी वाद मिटवावा, त्याचे परिणाम मुस्लिम आणि इतर समाजावर होऊ नयेत म्हणून काळजी घ्यावी, याबाबतचं निवेदन तहसीलदारांच्या मार्फत प्रशासनाला देण्यात आलं आहे. परभणी शहरातील नटराज रंगमंदिर दुरुस्ती मुख्यमंत्र्यांकडून विशेष बाब म्हणून मान्य करून घेणार असं आश्वासन सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आनंद भरोसे यांना दिले आहे. आषाढी निमित्त परभणीत आयोजित भव्य आषाढी महोत्सवाच्या निमित्तानं स्वागताध्यक्ष आनंद भरोसे यांनी अठ्ठावीस जून रोजी सुधीर मुनगंटीवार यांची भेट घेतली. तर यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहण्याचं निमंत्रण देखील मुनगंटीवार यांनी स्वीकारलं आहे. तसंच परभणीतील नाट्यरसिक कलावंतांच्या मागणीनुसार अनेक वर्षापासून बंद असलेलं परभणी जिल्ह्याचं सांस्कृतिक वैभव समजल्या जाणाऱ्या नटराज रंगमंदिरासाठी आनंद भरोसे यांनी निवेदनाद्वारे मागणी केली होती. त्याला विशेष बाब म्हणून मुख्यमंत्री यांच्याकडून दुरुस्तीसाठी तात्काळ प्रस्ताव सादर करून मान्य करून घेण्याचं आश्वासन मुनगंटीवार यांनी दिलं आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
शेगावच्या श्री गजानन महाराज यांची दिंडी दिनांक सत्तावीस जून रोजी परभणीतल्या कृषी उत्पन्न बाजार समिती इथं मुक्कामी होती. यावेळी बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र व वीर वारकरी सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमानं श्री सेवा निकुंज आयुर्वेदिक संस्थान राजस्थान व सारडा हर्बल अकोला यांच्यामार्फत आयुर्वेदाची जनजागृती करण्यात आली. यावेळी हजारो भाविकांना डॉक्टर गोविंद कामटे यांनी आयुर्वेदाचे महत्त्व समजून सांगितले व एकशे बावीस रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. यावेळी नितीन जाधव, गोविंद कामटे, महेश सारडा, किशोर ठाकरे, दीपक जोशी आदी सहकारी उपस्थित होते. महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्यांसंदर्भात शासन स्तरावरून कोणतीही कारवाई होत नसल्यानं महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं आंदोलनाचा हत्यार उपसण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या आंदोलनामध्ये परभणी जिल्हा महसूल कर्मचारी संघटना सहभागी होती आहे. या आंदोलनाचं स्वरूप पुढील प्रमाणे असणार आहे. दहा जुलै रोजी काळ्या फिती लावून काम करणे, अकरा जुलै रोजी दुपारच्या जेवण सुट्टीत कार्यालयासमोर निदर्शनं, तर बारा जुलै रोजी लेखणी बंद आणि पंधरा जुलै रोजी बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबतचं निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. निवेदनावर नानासाहेब भेंडेकर, प्रकाश गोरे, पंचशील करुणा बगाटे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. पलीकडच्या गल्लीमध्ये चाकू लावून अंगठ्या काढून घेत आहे, तुम्ही तुमच्या हातातील अंगठ्या काढून घरी ठेवा असं म्हणत वृद्धाजवळील अंगठ्या घेऊन त्या एका पुडीत बांधून परत दिल्या. वृद्धानं पुडी खोलून पाहिल्यावर त्यामध्ये अंगठ्याऐवजी खडे दिसून आले. भामट्यांनी फसवणूक केल्याचं लक्षात आल्यानंतर सदर वृद्धानं नवा मोंढा पोलिसात तक्रार दिली आहे. ही घटना तेवीस जून रोजी सायंकाळी सातच्या सुमाराला वसमत रस्त्यावर घडली. सखाराम बोबडे हे तेवीस जून रोजी सायंकाळी सातच्या सुमाराला पंढरपूर येथून परभणीला आले. ऑटो पकडून वसमत रोडवरील शिवशक्ती बिल्डिंगजवळ उतरले. त्यानंतर शिवरामनगर येथील घराकडे जात असताना त्यांना दोन अनोळखी व्यक्ती भेटले. संबंधितांनी सखाराम बोबडे यांना पलीकडच्या गल्लीत चाकू लावून अंगठ्या काढून घेत आहेत, तुम्ही तुमच्या अंगठ्या काढून घरी ठेवून द्या असे म्हणाले. फिर्यादी आपल्या जवळील अंगठ्या काढत असताना एकाने त्यांच्या हातातील दोन अंगठ्या काढून कागदामध्ये पुडी बांधून त्यांच्या हातात दिल्या. थोड्या वेळानं सखाराम यांनी पुडी खोलून पाहिल्यानंतर त्यांना आतमध्ये अंगठ्याऐवजी खडे दिसून आले. भामट्यांनी एकाहत्तर हजार सहाशे तीस रुपये किमतीच्या अंगठ्या लंपास करत फसवणूक केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Jijau I T I, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, बारावी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिक असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक nine five double one six five four two five two व nine four zero four two four six two seven eight वर संपर्क साधा.
परभणी जिल्ह्यात गेल्या चोवीस तासामध्ये सरासरी दोन पूर्णांक सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून जिंतूर तालुक्यात सर्वाधिक बारा पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस पडला आहे. जिल्ह्यात आज सकाळपर्यंत नोंदल्या गेलेला तालुकानिहाय सरासरी पाऊस पुढील प्रमाणे आहे. परभणी एक पूर्णांक नऊ, गंगाखेड शून्य, पाथरी एक पूर्णांक एक, जिंतूर बारा पूर्णांक पाच, पूर्णा एक पूर्णांक एक, पालम शून्य, सेलू एक पूर्णांक आठ, सोनपेठ शून्य आणि मानवत तालुक्यात शून्य पूर्णांक आठ इतका पाऊस पडला आहे. शेतातील पूर्वी असलेले धुरे, नंबर धुरा सरकारी मोजणीच्या कायम केलेल्या खुणा नष्ट करून शेतीचं नुकसान करत असलेल्यांना हटकल्यानंतर संबंधितांनी महिलेस जातीवाचक शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना जिंतूर तालुक्यातल्या किन्ही इथं घडली आहे. या प्रकरणी बामणी पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत शोभा पोळे यांनी तक्रार दिली आहे. त्यांच्या मालकीच्या शेतात सोयाबीन पेरणी करत असताना आरोपींनी संगनमत करत त्यांना जातीवाचक शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी दत्ता बनगर, कमल बनगर, मधुकर बनगर, शिवाजी उर्फ सचिन बनगर व अन्य एक जण अशांवर बामणी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गंगाखेड तालुक्यातल्या महातपूर इथं आसपासच्या खेड्यांमधील शेकडो विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येत असतात, परंतु वाहतूक व्यवस्था नसल्यानं बरेच विद्यार्थी खाजगी वाहनातून प्रवास करतात, तर काही मात्र शाळेपर्यंत पोहोचू शकत नाहीत. विद्यार्थ्यांची ही अडचण दूर करण्याची विनंती शिक्षकांनी केल्यानंतर काँग्रेसचे गंगाखेडचे तालुका अध्यक्ष गोविंद यादव यांच्या प्रयत्नातून महातपुरी दत्तवाडी मार्गावर एस टी बसची आज रस्ता चाचणी घेण्यात आली. या मार्गावरील अडथळे दूर केल्यानंतर नियमित बस सेवा सुरू करण्याचं आश्वासन परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिले आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत office, dining, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
bedroom, living
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
हिंगोली जिल्हा परिषदेच्या एका अधिकाऱ्याच्या कक्षात घुसून एका संतप्त गुत्तेदारानं राडा केला आहे. विशेष म्हणजे गुत्तेदाराकडे अनुसूचित भाला असल्याचं बघणाऱ्यांचं मत आहे.
गुरुवारी दुपारी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनंत कुंभार हे आपल्या निवासस्थानी बसून काम करत होते. त्याचवेळी जिल्हा परिषदेत एका गुत्तेदारानं त्यांच्या कक्षात धुमाकूळ घातला. विशेष म्हणजे या गुत्तेदाराच्या हातात भाला होता व गुत्तेदार अत्यंत रागात दिसत होता, असं पाहणाऱ्यांचं मत आहे. सदर गुत्तेदारानं टेबल, खुर्ची व इतर काही साहित्य जिल्हा परिषदेला पुरवलं होतं. अधिकाऱ्याच्या तोंडी आदेशावरून हा पुरवठा केल्यामुळं देयक निघण्यामध्ये तांत्रिक अडचणी येत होत्या. याचाच राग आल्यानं गुत्तेदारानं अनंत कुंभार यांच्या कक्षात घुसून धुमाकूळ घातला असल्याची चर्चा होत होती. हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे वाढले असून वाळू माफियांच्या दादागिरीमुळे जिल्ह्यातील अधिकारी व कर्मचारी भयभीत झाले आहेत. त्यामुळे येत्या पंधरा दिवसात हे अवैध धंदे बंद न झाल्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं जिल्हाभर आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, माजी आमदार संतोष टारफे, संतोष देशमुख, बाळासाहेब मगर, अजित मगर, डॉक्टर रमेश शिंदे, उद्धव गायकवाड आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.